दरम्यान संपाबाबत संभ्रम निर्माण करून संप मागे घेण्यात येत असल्याची एकतर्फी घोषणा करणारे शेतकरी नेते जयाजी सूर्यवंशी यांच्या विरोधात राज्यात ठिकठिकाणी निषेध सुरू झाले आहेत. औरंगाबादमध्येही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं क्रांती चौकात जयाजी सूर्यवंशी यांच्या विरोधात जोरदार निदर्शनं करण्यात आली. संप सुरू राहणार असल्याची घोषणा यावेळी करण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीनंतर शेतकरी संप मागे घेतल्याची घोषणा केली असली तरी शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचं चित्र आहे. त्यातच किसान क्रांतीचे नेते जयाजी सूर्यवंशी यांच्या भूमिकेवर संशय व्यक्त करण्यात येतोय. जयाजी सूर्यवंशी यांना सरकारनं मॅनेज केल्याची चर्चा सुरू झाली आहे. जयाजींच्या भूमिकेवर सर्व स्तरातून सडकून टीका होतीये. त्यांच्या विरोधात ठिकठिकाणी निदर्शनही सुरू झाली आहेत. नाशिक पाठोपाठ औरंगाबादमध्येही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं जयाजी सूर्यवंशी यांच्या विरोधात निदर्शनं केली. जयाजींनी शेतकऱ्यांशी गद्दारी केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. पोलिसांनी निदर्शनं करणाऱ्यांना ताब्यात घेतलं तरी जयाजींच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुरूच होती. संप मागे घेण्यात आल्याची घोषणा करण्यात आली असली तरी हा संप सुरू राहणार असल्याचं यावेळी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं सांगण्यात आलं आहे.
त्यांनी महाराष्ट्र शासनाबरोबर मॅनेज होऊन शेतकऱ्याचं शेतकऱ्याचं आंदोलन मॅनेज करू पाहितलेलं आहे. सर्व शेतकरी आंदोलन करत असताना काही शेतकरी नेते म्हणून घेणारे त्या ठिकाणी मुख्यमंत्र्याच्या घरी आणि कृषी मंत्र्याच्या घरी जाऊन मॅनेज झाले आणि मॅनेज झालेलं असताना हे आंदोलन त्यांनी स्थगित करण्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु हे आंदोलन कायमस्वरूपी चालू राहणार आहे. आम्ही या सर्व नेत्याचा जाहीर निषेध करतो.